आज विज्ञान इतक्या पुढे गेलंय की माणूस वृद्ध न होता जगू शकतो का अशा शक्यतांचा अभ्यास करतोय. वैद्यकीय क्षेत्रात गेल्या 100 एक वर्षात झालेली प्रगती पाहून अगदी अचंबित व्हायला होतं. अशा 125 ते 150 वर्षांपूर्वी एक स्त्री वैद्यकीय शिक्षण घ्यायला अमेरिकेत जाते आणि डॉक्टर होऊन येते. नुसतीच डॉक्टर नाही तर भारतातली पहिली महिला डॉक्टर असा मानही मिळवते. कायमस्वरूपी इतिहासात नाव कोरलेली ही स्त्री म्हणजेच आनंदीबाई जोशी. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह 45 वर्षांच्या गोपाळराव जोशी यांच्याशी होतो. वयाच्या 14व्या वर्षी त्यांना अपत्यप्राप्ती होते, पण 10 दिवसात ते बाळ दगावतं. कारण काय तर योग्य वेळी वैद्यकीय उपचार न मिळणं झालं. जे आपल्यासोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये यासाठी आनंदीबाईंनी स्वतःच डॉक्टर व्हायचं ठरवलं आणि त्यांना पाठिंबा दिला गोपाळरावांनी. या दाम्पत्याचीच गोष्ट रुपेरी पडद्यावर 2019 रोजी पडद्यावर आली. चित्रपट होता आनंदी गोपाळ. नमस्कार, मी नितीन वाघ, फिल्मी कॅलेंडरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे 15 फेब्रुवारी. याच दिवशी 2019 मध्ये आनंदी गोपाळ हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडणं सुद्धा सहज शक्य नव्हतं त्या काळात गोपाळराव आपल्या पत्नीला शिकवतात. हे दाम्पत्य त्यासाठी तत्कालीन रूढी परंपरांना झुगारून देतात, लोकांचा विरोध सहन करतात. पोस्टात काम करणारे गोपाळराव आपल्या पत्नीच्या शिक्षणासाठी कोलकात्याला बदली करून घेतात. पुढे पत्नीच्या परदेशी जाण्यालाही संपूर्ण आधार देतात. आनंदी गोपाळ हा चित्रपट केवळ आनंदीबाई जोशी किंवा त्यांच्या पतीपुरता मर्यादित राहत नाही, तर तो एक सामाजिक चित्रपट म्हणून समोर येतो. 150 वर्षांपूर्वीचा काळ उभा करण्यात हा चित्रपट अगदी यशस्वी होतो. त्या काळी या दाम्पत्याला आलेल्या अडचणींची आज आपण कल्पनाही करू शकत नाही, पण तरीही त्यावर मात करून या दाम्पत्यानं इतिहास घडवला. घराचा उंबरठा ओलांडणं यालाही ज्या काळात संमती नव्हती त्या काळात अगदी साता समुद्रापार एक मराठी स्त्री जाते, तीही वयाच्या केवळ 18व्या वर्षी. ही एक मोठी गोष्ट ठरते. आनंदीबाई जोशी साकारणाऱ्या भाग्यश्री मिलिंद यांनी आणि गोपाळरावांच्या भूमिकेत Lalit Prabhakar यांनी प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. म्हटलं तर ही एक प्रेमकथा आहे, म्हटलं तर चरित्रात्मक सिनेमा आणि म्हटलं तर सामाजिक सिनेमा. आपण काहीही म्हटलं तरीसुद्धा हा चित्रपट आपल्या मनाचा ठाव घेतो आणि दीर्घकाळ स्मरणात राहतो. हे या चित्रपटाचं मोठं यश आहे. या सिनेमातील गाणे खूपच लोकप्रिय झाली. आनंदीबाई आणि गोपाळराव यांची गोष्ट याआधी पडद्यावर आलेली आहे. दूरदर्शनवर आनंदी गोपाल या नावाने हिंदी मालिका प्रसारित झाली होती. कमलाकर सारंग यांनी या मालिकेचं दिग्दर्शन केलं होतं. श्रीकृष्ण जनार्दन जोशी म्हणजेच श्री ज जोशी यांनी आनंदी गोपाळ नावाने कादंबरी लिहिली आणि राम जोगळेकर यांनी या कादंबरीचं रूपांतर नाटकात केलं. डॉक्टर आनंदीबाई जोशी या नावाने गुजराती रंगभूमीवर नाटक आलं होतं. डॉक्टर अंजली कीर्तने यांनी अभ्यासपूर्वक डॉक्टर आनंदी जोशी काळ आणि कर्तृत्व या नावाने पुस्तक लिहिलेलं आहे. इच्छुकांनी ते जरूर वाचावं.
Sameer Vidwans यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. समीर हे विविधांगी विषयांवरच्या सिनेमासाठी ओळखले जातात. विद्वांस यांचे चित्रपट म्हणजे धुरळा, YZ, double seat, time please. 2023मध्ये त्यांचा सत्यप्रेम की कथा हा हिंदी चित्रपट आला होता. ऋषिकेश सौरभ जसराज या त्रिकुटाने चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन केलं आहे. यातली रंग माळीयेला, वाटा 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 ग अशी सगळीच गाणी लोकप्रिय झाली. तू आहेस ना हे गाणं तर आपल्या आयुष्यातील महिलांचं महत्त्व अधोरेखित करतं. महिलांच्या योगदानाचं ते अँथम ठरलं आहे. सिनेमाला प्रेक्षक आणि समीक्षक अशा दोघांनीही चांगला प्रतिसाद दिला. समीक्षकांनी चित्रपटाबद्दल भरभरून लिहिलं. अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावरून हा चित्रपट पाहण्यासाठी आवाहन केलं होतं. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल म्हणजेच पिफमध्ये या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट सिनेमाचा संत तुकाराम पुरस्कार मिळाला. या व्यतिरिक्त चित्रगौरव पुरस्कार, मराठी अवॉर्ड्स, मटा सन्मान अशा अनेक पुरस्कार सोहळ्यांमध्ये सिनेमाला आणि सिनेमाशी संबंधित इतरांनाही पुरस्कार मिळाले. 67व्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सामाजिक विषयावरचा सर्वोत्कृष्ट सिनेमा आणि सर्वोत्कृष्ट प्रोडक्शन डिझायनिंगसाठी पुरस्कार मिळाले. 57व्या राज्य पुरस्कारांमध्ये तब्बल 4 पुरस्कारांवर या सिनेमाने आपलं नाव कोरलं. यात सर्वोत्कृष्ट सामाजिक सिनेमा, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट संवाद हे पुरस्कार लाभले. हा चित्रपट म्हणजे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील कर्तबगार स्त्रियांच्या सन्मानाचा आवाज ठरला आहे. करण शर्मा आणि इरावती कर्णिक यांनी चित्रपटाचं लेखन केलं आहे. आकाश अग्रवाल यांनी चित्रीकरणाची जबाबदारी सांभाळली तर चारुची रॉय यांनी संकलन केलं आहे. झी स्टुडिओज आणि फ्रेश लाईम फिल्म नमा पिक्चर्स यांचीही निर्मिती आहे. काही चित्रपट हे केवळ मनोरंजनासाठी नसतात तर प्रेरणेसाठी, जिद्दीला सलाम करण्यासाठी असतात. आनंदी गोपाळ हा त्यातलाच एक. आपल्याला आनंदीबाई यांची ही गोष्ट प्रेरणादायक आहे असं खरंच वाटतं का? कमेंट करून सांगा. अजूनही आपण जर का हा चित्रपट बघितला नसेल तर जरूर बघा. पुन्हा भेटूया फिल्मी कॅलेंडरमध्ये वेगळ्या सिनेमाविषयी जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत सिनेमा पाहत रहा, सिनेमाबद्दल बोलत रहा.